G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. Lakshmi महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अंदरसूल या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या चेअरमन सौ प्रमिलाताई देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेच्या लेखाजोखा संस्थेचे संस्थापक मनोहर शेळके यांनी मांडली. संस्थेकडे एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर सभासद संख्या एक हजार तीनशे सत्याहत्तरपासून तेराशे सत्याहत्तरपासून भाग भांडवल एक कोटी नऊ लाख रुपये असून या संस्थेकडे सभासदांनी ठेवलेल्या ठेवी चौतीस कोटी सदोतीस लाख रुपये असून संस्थेनं वेगवेगळ्या व्यवसायासाठी व वाहन खरेदीसाठी अठ्ठावीस कोटी पाच लक्ष रुपये कर्ज वितरित केलं असून संस्थेला एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर सहासष्ट लाख रुपयांचा नफा झाला असून सभासदांना दहा टक्के लाभांश वाटप करण्याचे चेअरमन यांनी जाहीर केलं आहे. संस्थेच्या संचालिका सौ साधना महेंद्र कुमार काले यांनी आपले मनोगत व्यक्त केले व सर्वसाधारण सभेसाठी संस्थेचे महिला सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
या जनरल मीटिंगचे अध्यक्ष, सर्व सन्माननीय संचालक मंडळ आणि आपण सर्व संस्थेचं हित पाहणारे सगळे सभासद मंडळी, संस्थेची प्रगती, संस्थेचा अहवाल आपल्याला मॅनेजर मनोहर शेळके साहेबांनी सांगितलंच आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि कर्मचारी वर्गाच्या सहकार्यानं सातत्यानं आपण अवर्ग मिळवत आलेलो आहोत. चालू वर्षाचा आपला नफा जवळजवळ सहासष्ट लाख एकवीस हजार एकशे बासष्ट झालेला आहे. हाही नफा अजून वाढला असता जर आपल्या संस्थेची वसुली त्याप्रमाणे झाली असती तर निश्चितपणे आपल्याला संस्थेचा नफा वाढवता आला असता. कर्ज घेताना मनुष्य आनंदाने घेत असतो, पण फेड करताना थोडासा संस्थेला वाईटपणा घ्यावा लागतो. अनेक प्रक्रिया असतात, त्या जमीन जप्तीच्या एकशे एकचे प्रकरण असतात, हे करत असताना संस्थेचा बराचसा खर्च होतो, कर्मचाऱ्यांचा बराचसा वसुली करण्याकरता त्रास होतो कर्मचाऱ्यांना सुद्धा. जर मी आपल्याला एकच आव्हान करतो सर्व सभासदांना की आपल्या मर्जीतल्या ज्या लोकांना आपण कर्ज दिले असेल, काही अंशाने आपण सुचवता त्याला आपण कर्ज देतो, त्याची वसुली जर आपण करण्याकरता हातभार लावला तर निश्चितपणे संस्था अगदी प्रगतीपथावर जाईल. सातत्यानं अवर्ग मिळवणं हे सोपं नसतं, त्याला हे कर्मचाऱ्यांचं योगदान आणि संचालक मंडळाचं सगळं नेतृत्व, मार्गदर्शन हे फार मोलाचं असतं. आज आनंद वाटला मला की आपण बहुसंख्य लोक म्हणजे सभासद हजर आलात झालात. अपेक्षा नव्हती, पाऊस होता, पण पाऊस असतानाही पाऊस उघडल्यानंतर आपण आलात. मी आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो आणि उपस्थितीबद्दल आभार मानतो. असंच सहकार्य आपण संस्थेला करत जावं, करावं हे मी आव्हान करतो आणि थांबतो.
संस्थेकडे एकूण स्वनिधी सात कोटी एक्केचाळीस लाख चार हजार इतका आहे. संस्थेकडे असलेल्या ठेवी या ग्राहकांच्या विश्वासाचे प्रतीक असते. नैसर्गिक आपत्ती, शेतीमालाचे अल्पदर यामुळे परिसरातील कोलमडलेली अर्थव्यवस्था, परिसरातील असणाऱ्या राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका व इतर आर्थिक सहकारी संस्था असताना देखील संस्थेने ठेववाढीची परंपरा कायम राखलेली आहे. ही आपणा सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. अहवाल सालात ठेवीमध्ये एक कोटी शहाण्णव लाख त्रेसष्ट हजार वाढ होऊन एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर चौतीस कोटी सदोतीस लाख नऊ हजार इतक्या ठेवी आहे. यावरून ग्राहकांचा संस्थेवर विश्वास अधिक अधिक वृद्धिंगत होत आहे असे दिसून येते. संस्थेने आजपर्यंत कुठल्याही बँकेकडून कर्ज उचल केलेली नाही. उलट संस्थेने इतर बँकांमध्ये एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर पंधरा कोटी एक्क्याण्णव लाख नऊ हजार इतकी गुंतवणूक केलेली आहे. संस्थेने आपल्या सभासदांना वेगवेगळ्या व्यवसायासाठी, व्यापारासाठी, उद्योगधंद्यासाठी सदोतीस कोटी दोन लाख इतके कर्ज वाटप केलेले आहे. शेतमालाच्या भावाचे चढ उतार, शासनाची कर्जमाफी बाबतची ठेव ध्येय धोरणे याचा मोठा परिणाम कर्ज वसुलीवर झाला आहे. कर्ज वसुली करताना काही कर्जदार दुखावले गेले असतील, परंतु अशा कर्जदारांना संस्थेने आपल्याला योग्य वेळी कर्ज देऊन केलेली मदत विसरू नये.
आपणास दिलेले कर्ज हे इतरांच्या ठेवीमधून दिलेले आहे. ठेवीदार सुद्धा आपल्यातीलच आहे. जनतेच्या निधीचा विश्वस्त म्हणून संस्था काम करते. त्यामुळे ठेवीदारांच्या रकमेची सुरक्षिततेला अधिक महत्त्व देऊन थकबाकी कर्जदारावर कायदा कलम एकशे एक, एकशे अडोतीस व एक्क्याण्णव अन्वये दाखल दाखल करून कर्ज वसुली करावी लागत आहे. तरी कृपया या सर्व या सर्व कर्जदार सभासदांनी वेळेत कर्ज भरणा केल्यास वरील कटू प्रसंग टाळता येतील. कर्जदार व जामीनदार यांना विनंती, न्यायालयीन कारवाई कारवाई व जप्तीचा कटू प्रसंग येऊ न देता थकीत रकमेचा त्वरित भरणा करावा.